शीतल अकॅडमी पारोळा इथं ए आय लॅबची सुरुवात. जिल्ह्यातील पहिल्या ए आय लॅबमध्ये आधुनिक पद्धतीनं शिक्षण घेणार विद्यार्थी. पारोळा तालुक्यात शैक्षणिक क्षेत्रात अग्रगण्य अशा शीतल अकॅडमीमध्ये आज आधुनिक ए आय लॅबची सुरुवात करण्यात आलेली आहे. आयकॉन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर निलेश पाटील, ऑर्थोतज्ञ डॉक्टर चेतन नाईक, निवृत्त शिक्षक D M Patil sir, doctor More sir, Namami दोनशे सत्तरचे राहुल निकम, संघाचे विष्णू गीते, श्रीकांत पाठक यांच्या उपस्थितीत या लॅबच्या दालनाचं उद्घाटन करण्यात आले. सध्याचं युग हे ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग म्हणून ओळखलं जातं. जगातल्या कानाकोपऱ्यात प- प्रत्येक क्षेत्रात ए आय तंत्रज्ञान आपले विशेष योगदान अधोरेखित करते. याच तंत्रज्ञानाची ओळख पारोळा तालुक्यातील विद्यार्थ्यांना मिळावा आणि येणाऱ्या काळात तालुक्यातील विद्यार्थ्यांना प्रगतीची दारे खुली व्हावीत, या उद्देशानं चेअरमन रवींद्र पाटील यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यातील पहिली ए आय लॅबचं आज अनावरण करण्यात आलेलं आहे. यावेळी ए आय तंत्रज्ञान यावर विद्यार्थ्यांनी विविध प्रात्यक्षिकं दाखवली. मान्यवरांच्या मार्गदर्शनात डॉक्टर निलेश पाटील यांनी ए आय याची माहिती आणि उपयोग यावर प्रकाश झोत टाकला. यासारखे तंत्रज्ञान सर्वांसाठी नवीन असताना शहरात सुरू असलेल्या या लॅबमुळं विद्यार्थ्यांना निश्चित फायदा होईल, असा आनंद डॉक्टर चेतन नाईक यांनी व्यक्त केलाय. त्याचबरोबर ए आयचा वापर कसा करायचा, नवीन तंत्रज्ञान हाताळताना कोणत्या गोष्टींची विशेष दक्षता घ्यायची, ए आय विषयीचे समज गैरसमज अशा विषयांवर राहुल निकम यांनी मार्गदर्शन केले. शहरात सुरू झालेल्या ए I A I लॅबमुळं पालक वर्गात आनंद व्यक्त होतोय. या आधुनिक लॅबमुळं तालुक्यातील अनेक विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. यासाठी सर्व स्तरातून रवींद्र पाटील सर यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.